अरे वेड्यानो, माझं खरं स्वरूप कुणीतरी ओळखा रे, असे माझ्या मनातील जगद्गुरू तुकोबाराय म्हणतात बरं का. तुमच्या मनातील नको, माझं मत आहे. आणि प्रत्येकाने मनात तुकोबारायांचं खरं स्वरूप ओळखावं. अगदी हात जोडून सर्वांच्या चरणी माझी प्रार्थना आहे. पहा, खून झाला, खून झाला, खून झाला असे जे ओरडतात, खून झालाच, खून स्वतः त्यांनी केला. बरं, आपला स्वतःचा प्रथम करून 14 टाळकरी आणि हजारोच्या संख्येने समाजाचं जीवातून शिवात रूपांतर केल्यानंतर मात्र त्यावेळचे जे कर्मठ असं रूपांतर केल्यानंतर महाराजांच्या बाजूने ही संख्या, या लोकांची संख्या वाढत गेल्यानंतर तुकोबारायांच्या कीर्तनाला अफाट गर्दी होते. हे जेव्हा पंडितांना, शास्त्र सांगणाऱ्या शास्त्रींना लक्षात आलं, तेव्हा त्यांच्या अहंकारी वृत्तीमुळं ते त्यांना सहन झालं नाही. तुकोबारायांचं वर्चस्व त्यावेळेला त्यांना सहन नाही झालं. पहा, नीट लक्ष देऊन ऐका. आणि स्वतः तुकोबाराय यांचं मत माझ्या स्वरूपाने तुमच्यापर्यंत पोहोचवतोय मी. त्यात काय झालं, विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद, भ्रम, अमंगळ अशा स्वरूपाचे अभंग, अशा पद्धतीचं ब्रह्मज्ञान त्यांच्या अभंगातून येऊ लागलं. ते स्वतः मी कोण आहे हे सांगू लागले. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणाशी कशासाठी आलो, कारण आर्थे लोपली पुराणी, लक्षात ठेवा. आणि नाश केला शब्द ज्ञानामुळं, शब्द पांडित्य गाजवून ह्या पुराणाचा खरा अर्थ सांगणारे लोक आता नाही. म्हणजे अप्रत्यक्षरित्या त्या समाजाच्या विरोधात आता माझं बोलणं विरोधातच आहे ना सभाजीच्या, आलं का लक्षात? परंतु जसे जगद्गुरु तुकोबाराय बोलत होते त्यावेळेला तसंच मी बोलतोय. रक्त त्यांचं आहे आपल्यामध्ये, ध्यानात आलं का तुमच्या? पुढे जाऊन आणखीन त्यांनी वेदांचा, ज्याच्यावर पंडित आणि शास्त्री यांचा अधिकार होता, लक्षात आलं का? तिथे ठामपणे जसजसं त्यांना चिडवत जातील जगद्गुरु तुकोबारायांना तस तसा त्यांच्या वाणीतून ब्रह्मज्ञान बाहेर पडत होतं. वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा, आम्हासीच ठावा, सकारात्मक बोलणं आहे, लक्षात ठेवा. आम्हासीच ठावा म्हणजे आमच्याशिवाय दुसरा कुणाला ठाऊक नाही. हे सकारात्मक बोलणं, हक्कवादी बोलणं, हे त्या लोकांना ते पटलं. बरं, एवढं सांगून नाही थांबायचे ते. येरानी वहावा भार माता, फक्त आम्हीच वेदांचा अर्थ सांगू शकतो. जे आता इतर आहेत त्यांनी फक्त घोड्या गाढवासारखा, घोडे गाढवं जशी ओझे वाहतात अशा पद्धतीनं ओझे व्हायचं. कडक बोल नाही, लक्षात ठेवा. लोकांच्या मनामध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठाला गेले किंवा त्यांचं वैकुंठ गमन झालं ह्याचा प्रूफ काय असं जे विचारतात त्याला केवळ कारण हे लक्षात ठेवा की त्यांचा खून झाला. पण खून झाला हे आम्ही मान्य करतो, मी तर स्वतः मान्य करतो. खून झाल्याशिवाय, रक्त पसरल्याशिवाय सध्या एवढे कीर्तनकार, ज्ञानी, ब्रह्मज्ञानी लोक तयार झाले का? पर स्थूल देहाचा खून नव्हे, येईल पुढे, येईल पुढे, याचं चिंतन पुढे येईल. परंतु त्यांनी घोड्या गाढवाची अप्रत्यक्षरित्या बरं का, अप्रत्यक्षरित्या त्यांनी पुन्हा गाढवाचेही करू आम्ही घोडे. आलं का लक्षात? उलट सुलट होते, ती प्रमाण शोधायची. मी समोरच्या व्यक्तीला अभ्यास करायला होत असतो, माझं तत्व असं आहे. वेडवाकडं इकडचे तिकडे शब्द करायचे. टीचिंगची पहिल्यापासून ही पद्धत आहे माझी. म्हणजे मी टीचिंग करण्या इथपर्यंत ज्ञानी नाहीये, परंतु मला एक वाटतं की समोरची जी नवीन पिढी आहे त्यांनी शोधावं. महाराजांनी हा शब्द उच्चारला किंवा सरांनी हा शब्द उच्चारला आणि याचा अर्थ काय हा शोधावा. एवढंच ते न सांगता अशा धारधार वाणीमुळं या, आता ही वाणी कशी आहे, मिरची झोमणारी वाणी, अत्यंत तिखट वाणी आहे, लक्षात ठेवा. मग या वाणीमुळं, या बोलण्यामुळं समोरच्या लोकांना राग येईल का नाही तेवढं सांग. अर्थातच येणार. आणि त्याचा परिणाम असा झाला, लक्षात ठेवा, या लोकांना हे तिखट बोलणं त्यांचं झोंबलं. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी एवढ्यावरच नाही ते थांबले, तर वेद वाचण्याचा अधिकार काय कोणाला आहे, कोण वेद वाचू शकतं, शास्त्र सांगता येते, शास्त्र काय आहे, त्यांनी वेगवेगळ्या अभंगातून वर्णन केलं. सकळ शास्त्राचे सार हे वेदांचे गवार. शास्त्र शास्त्र म्हणजे काय, वेद वेद म्हणजे काय, आणि ह्याचा अधिकार ठराविक लोकांकडे जी मक्तेदारी होती, या मक्तेदारीला जगद्गुरू तुकाराम महाराजांनी आव्हान दिलं बरं का. आणि त्यांनी सांगितलं वेदांचा जो अधिकार आहे तो ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. म्हणजे मी अगोदरही बोलून गेलो की हे गुण, हे चार गुण ज्यांच्या अंगी आहेत, जात नव्हे हे चार गुण, मग कोणाच्या अंगी आहेत हे चार गुण? जो मनुष्य जन्माला आला त्याच्या अंगी आहेतच नाही चारही गुण. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, चांडाळाही अधिकार. आता चांडाळ म्हणजे काय हे सांगायला नको तुम्हाला, आलं का लक्षात? नवे नवे त्या पुढे जाऊन लहान मुलं, बाळे, नारी म्हणजे स्त्रिया, नर म्हणजे पुरुष, मानव जन्म दिलाय ना, मनुष्यपण तरी साधी नारायण, नाही तरी हीन पशु, अशी केलेली चिंतन. बाळे, नारी, नर आदी करोनी. आता हा शब्द इथं उच्चारून टिंब टिंब सांगतो कळावा म्हणून. वेश्याही म्हणजे तुम्ही हेच नव्हे तर देह व्यापार करणाऱ्या स्त्रिया सुद्धा वेदाचं पठण, वेदाचं ज्ञान घेऊ शकतात आणि घेतलेलं आहे. आलं का लक्षात? अनेक उदाहरण आहेत, ते उदाहरणं तुम्ही अभ्यासा, कोण वेश्या होतं, कोण काय, अभ्यास करा, नवीन कीर्तनकारांनी याचा अभ्यास करा. आणि त्यामुळे लोकांच्या मनात एक विद्रोही, लक्षात आलं का तुमच्या, आपल्या विरुद्ध बोलणारा तुकाराम अशी महाराजांची प्रतिमा निर्माण झाली इतर शास्त्रींच्या, पंडितांच्या, आणि त्यांच्यात कुजबूज सुरू झाली. ही कुजबूज माझ्या संत बहिणाबाईंनी एका अभंगातून वर्णन केली बरं का. तुम्हासी वाळीस ब्राह्मणाचे पंक्ती. महाराज अभंगातून, बरं अगोदर अभंग सांगतो. तुम्ही गुरुभक्ती नका सांगू, बहिणी म्हणे ऐसे मम्माजी बोलला, आलं का लक्षात? आणि द्वेषही मांडिला तेच क्षणी. ही कुजबूज, त्यांच्यात चाललेली कुजबूज, ही संत बहिणाबाईंनी आपल्या अभंगातून तुम्हाला ब्राह्मणाच्या पंक्तीला बसता येणार नाही, जेवता येणार नाही, वेद तुम्हाला सांगता येणार नाही. आता ते पिक्चरमध्ये बऱ्याच जणांनी दाखवलेलं आहे, आलं का लक्षात? ते सांगून मी तुमचा वेळ घेऊ इच्छित नाही. फक्त हे असं बहिणाबाईंनी लिहिल्यामुळं लोकांना असं वाटतंय की त्यांचा ते वैकुंठ गमनाला नाहीत गेले, त्यांचा खून झाला. परंतु हे जेव्हा संत बहिणाबाईंनी जगद्गुरु तुकोबारायांना सांगितलं, त्यावेळेला त्यांच्या तोंडातून शब्द बाहेर पडले, ते सांगतो मी. माझा घातपात अथवा हित फार, माझा घातपात अथवा हित फार, अवघा विचार तुझ्या हाती. पांडुरंगाच्या समोर उभा राहून हे ऐकलं तेव्हा पांडुरंगाच्या समोर उभा राहिले आणि माझा घातपात अथवा हित फार सर्व भगवंता तुझ्याच हाती का का? कारण ठेवून या हा जीव तर कधीच ठेवला, याचा मी खून कधीच केला. आणि शिवमध्ये रूपांतर झाल्याने ठेवूनी जीव भाव, लक्षात ठेवा, भाव शिव झाल्यानंतर निर्माण होतो. जीव शिव भाव माझाही लक्षात आलं तुमच्या, माझं मत आहे, आपण त्याशी सहमत असावं अशी मी कुणाकडूनही इच्छा ठेवत नाही. ठेवूनी जीव भाव तुझ्या ठाई, आणखीन काय, जीव ठेवला, भाव ठेवला आणि तुझ्या ठिकाणी या चरणावर माझं चित्त जे अनादिकालच्या संस्काराने आता परिपूर्ण मोकळा झालो मी, काम नाही काम नाही, आलं का लक्षात? ह्याच्यावरती 4 तास कीर्तन होतं. काम नाही काम नाही झालो काही तरी काम. अक्षरावर कीर्तन करा हो, शब्द पांडित्य बनून कीर्तन करू नका. कीर्तन होत असतं बरं का, कीर्तन करावं लागत नाही, कीर्तन होत जातं. फक्त समोरच्या व्यक्तीने विषय दिला की त्या विषयावर कीर्तन आपलं व्हावं, करू नये.
मी कीर्तन केलं असं कधी म्हणू बी नाही. तू कीर्तन करणारा कोण अरे? तुझ्या वाचेतून जे काही बाहेर पडलं ना, काय कशासाठी म्हणता शेवटी जे माझ्या वाचेतून चांगलं असेल ते घ्या, सद्गुरुचरणी अर्पण सद्गुरूंचं आहे, भगवंताचं आहे, आणि जे वाईट आहे ते माझ्या वाचेचा दोष आहे. अरे देवा, मी चित्त, भाव, जीव हे सगळं तुझ्या चरणा ठिकाणी ठेवले. आलं का लक्षात? राहिलो निवांत पांडुरंग, तुझी तू बघ, मी निवांत आहे, कुणी काही म्हणू दे, तुझी तू बघायचं. आम्ही असल्या पोकळ धमक्यांना घाबरत नाही बरं का. आम्ही अशा अवस्थेमध्ये मरण माझे मरून गेले अशा अवस्थेमध्ये आम्ही पोचलेलो आहे. त्यामुळे जगद्गुरु तुकोबाराय काय म्हणतात ते आपण पुढील भागामध्ये, काय उत्तरे दिली तिने ते आपण पुढील भागामध्ये पाहूया. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.